नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सूपशास्त्रामध्ये. बटाटा आणि उपवासाची भाजणी यापासून छान भारतीय खाद्यसंस्कृतीमधील नवरात्र व्रत स्पेशल आज आपण पदार्थ बनवणार आहोत. तुम्हाला पण हा नवरात्र व्रत स्पेशल पदार्थ शिकायचा असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
बटाट्याचे प्रथम साल काढून घ्यायचे तसे.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 27 सप्टेंबर 2025, शारदीय नवरात्रातील आज 6वी माळ आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या नवरात्र व्रत स्पेशल कुकिंग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात आणि बनवूयात नवरात्र व्रत स्पेशल उपवासाची भाजणी आणि बटाट्यापासून खमंग असे हे नवरात्र व्रत स्पेशल बटाट्याचेथालीपीठ. प्रथमतः बटाट्याचे साल काढून घ्यायचे, ते खिसून घ्यायचे आणि हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपण हा बटाटा खिसून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता हा खरडा जो आहे मिरचीचा तो ह्याच्यामध्ये घालायचा. खरड्याचं पाणी आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं, एकजीव करायचं. हे भाजणीचं पीठ आहे, जसं ह्याच्यामध्ये बसेल तेवढंच घालायचं.
2.5 चमचे म्हणजे पाऊण वाटी ह्याच्यामध्ये उपवासाच्या भाजणीचं पीठ बसलेलं आहे. पहा, आता हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे.
शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2 टेबलस्पून.
आता हे उपवासाच्या थालीपीठाचं जे मिश्रण आहे सर्व हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे.
1 बेबी टेबलस्पून मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ तयार करायचं. थोडंसं पातळ केलं तरी चालेल, कारण ऑलरेडी हे ना पीठ थोड्या वेळाने असं लूज होतं पहा, त्याच्यामुळे
यामध्ये जास्त पाणी घालण्याची गरज नाही आहे. आता इथे गॅस सुरू करायचा, गॅसवरती तवा तापत ठेवायचा आहे.
तूप लावून घ्यायचं.
गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि हे उपवासाच्या भाजणीचं जे बॅटर आहे ते तव्यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे.
प्रथम
साईडनी तूप सोडायचं आहे. प्रथमचं जे थालीपीठ आहे ते थोडंसं जाडसरच बनवायचं आहे आणि नंतरचे जे थालीपीठ आहे ते नंतर पातळ बनवले तरी चालेल.
थोडा त्याला स्पेस देऊन द्यायचा, म्हणजे थोडंसं असं
कधी पण लक्षात ठेवा, कोणतेही थालीपीठ बनवताना प्रथमतः जे थालीपीठ पहिल्यांदा जे तुम्ही तव्यावरती घालताल ते थालीपीठ थोडंसं जाडसर घालावं, म्हणजे काय होईल, तवा हा सिझलिंग होईल व्यवस्थितशीर.
सोडून घ्यायचं आहे.
तर पहा, आपण हे थालीपीठ आहे ना उपवासाचे, हे पलटी केले.
पहा, नात्यांप्रमाणेच आपले हे पदार्थसुद्धा असतात. म्हणजे कसं असतं, जसं जसं आपली नाती हळूहळू छान अशी फुलत जातात तसंच पदार्थसुद्धा असतात. तर पदार्थांना थोडा थोडा कसं आपण नात्यांच्या बाबतीत थोडा थोडा वेळ आपण दिला आणि थोडंसं असंच त्यांना स्पेस दिला तर कसं नातं हे खूप छान असं फुलत जातं. तसंच पदार्थांबाबत सुद्धा आहे. जर पदार्थांना सुद्धा तुम्ही असा थोडासा स्पेस दिला, त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार त्यांना फुलून दिलं, व्यवस्थित होऊन दिलं तर ते पदार्थ अगदी रुचकर आणि स्वादिष्ट होतात. म्हणजे प्रत्येक पदार्थाला हा स्पेसिफिक असा हा टायमिंग ठरलेला असतो.
तर पहा, इथे आपण हे उपवासाचे थालीपीठ पुन्हा पलटी केलेलं आहे. हे उपवासाचे पहिले थालीपीठ आपलं तयार झालेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. ह्याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा उपवासाचे थालीपीठ बनवून घेत आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
असाच प्रकार सोडून
तर पहा, इथे जसं आपण पहिलं थालीपीठ बनवलं उपवासाचं त्याच पद्धतीने आपण हे दुसरं पण थालीपीठ बनवून घेत आहोत. तव्याला चांगलं असं तेलाने ग्रीस केलं, व्यवस्थित तुपाने ग्रीस केलं आणि छान असं हे उपवासाचे जे थालीपीठ बॅटर आहे ते पसरवून घेतलेलं आहे. वरतून तूप सोडायचं, साईडने सुद्धा तूप सोडून घ्यायचं आहे आणि बरोबर 4 सेकंद लो टू मीडियम gas फ्लेमवरती हे थालीपीठ आहे ना हे असं ठेवायचं आहे आणि 4 सेकंदानंतर हे थालीपीठ पलटून घ्यायचं आहे. तर पहा, 4 सेकंद झालेले आहेत. आता आपण हे उपवासाचे थालीपीठ आहेत हे पलटून घेत आहोत. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडनी पण 4 सेकंद हे थालीपीठ चांगलं असं भाजून द्यायचं आहे. खमंग खुरपूस असं भाजायचं आहे.
याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व उपवासाचेथालीपीठ बनवून घेत आहोत. तर पहा इथे 4 सेकंदानंतर दुसरी सुद्धा बाजू आपण पलटी केलेली आहे, पलटी करत आहोत. मस्त असं हे आपले दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग असं भाजलेलं आहे. म्हणजे दोन्ही साईडनी खमंग असं हे उपवासाचेथालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटवरती काढून घेतलेलं आहे. टोटल 9 सेकंद लागतात हे उपवासाचेथालीपीठ दोन्ही साईडनी खमंग असे भाजण्यासाठी. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने आपण हे शारदीयनवरात्र व्रत स्पेशल मस्त असे हे बटाटा आणि उपवासाच्या भाजणीपासून खमंग असे हे आपण उपवासाचेथालीपीठ बनवलेले आहेत. तर यूट्यूब फॅमिली, आवडले का तुम्हाला आजचे हे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील हे नवरात्र व्रताचे उपवासाचेथालीपीठ?
एक खाऊन दाखवते तुम्हाला. तुम्ही हे दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, कोशिंबिरीसोबत सुद्धा खाऊ शकता, शेंगदाण्याची आमटी असते त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. मस्त असे झालेले आहेत. या नवरात्रामध्ये नक्की ट्राय करा.
तर यूट्यूब फॅमिली, भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील नाविन्यपूर्ण पदार्थासोबत नवीन cooking&vlogingvideoमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.